भिवंडी लोकसभेत सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रेंनी विजयश्री खेचून आणली. तब्बल 2 टर्म खासदार असणारे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना पराभूत करत बाळ्यामामा 66,000 मतांनी विजयी झाले. त्यांच्या विजयाचा जल्लोष बदलापूर शहरात साजरा करण्यात आला. maharashtra प्रदेश चिटणीस कालिदास देशमुख यांच्या नेतृत्वात बदलापूर शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाके फोडून कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवले. तसंच बाळ्यामामांना पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस अविनाश देशमुख, हेमंत यशवंतराव यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडीतर्फे जो बाळ्यामामाचा विजय झालेला आहे तो सर्वसामान्य जनतेचा आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. कारण कार्यकर्त्याच्या मनामध्ये होतं की हे सरकार बदललं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी मनापासून केलं. कोणाला जो महागाईचा जो त्यांना फटका बसलेला आहे, सर्व बाजून फटका बसलेला आहे, त्या फटक्याचं हे सर्व या मतदार या पेटीमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे आणि बाळ्यामामाला या संपूर्ण मतदारांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आभार मानतो.
हा विजय आहे तो जनतेचा आमच्यावरती वाढलेल्या जबाबदारी आहे. कपिल पाटलाकडे या जबाबदारीचं भान राहिलं नाही आहे. त्या जबाबदारी आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्यावरती आलेली आहे आणि हा विजय संपूर्ण जनतेला समर्पित आहे. प्रत्येक राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला समर्पित आहे. महाविकास आघाडी हा जनतेचे प्रश्न सॉल्व्ह केल्याशिवाय राहणार.